नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वच्छता ही सेवा या मोहिमेवरती 10 ओळींचा सुंदर मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोप्या शब्दांमध्ये प्रस्तुत केला आहे. तर चला मग सुरुवात करूयात. स्वच्छता ही सेवा हे भारत सरकारने सुरू केलेले सर्वात महत्त्वपूर्ण अभियान आहे. हे अभियान दरवर्षी 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान राबवले जाते. या मोहिमेचा मुख्य उद्देश आपल्या समाजात स्वच्छतेच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि स्वच्छतेला जीवनाचा अविभाज्य घटक बनवणे हा आहे. यावर्षी या मोहिमेची थीम स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता अशी आहे. या थीमचा अर्थ असा आहे की स्वच्छता आपल्या सवयी आणि संस्कारांमध्ये असायला हवी. या मोहिमेदरम्यान सरकार व जनता मिळून श्रमदान करतात, ज्याद्वारे सार्वजनिक ठिकाणे व जलाशये साफ केली जातात. या अभियानांतर्गत सफाई कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान केला जातो. सफाई कर्मचाऱ्यांसाठी विशेष आरोग्य शिबिरे आयोजित करून त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घेतली जाते व त्यामुळे ते त्यांचे कर्तव्य पार पाडण्यास अधिक तत्पर बनतात. हे अभियान 2 ऑक्टोबर रोजी म्हणजेच गांधी जयंती दिवशी संपते. हे अभियान आपल्याला स्वच्छता एक सवय बनवून घेण्यास प्रेरित करते. त्यामुळे आपला देश स्वच्छ, निरोगी आणि सुंदर बनेल. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.